नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
नव महाराष्ट्र शिक्षण संस्था आणि अकुज् चॅरिटेबल ट्रस्ट कुपवाड संस्थेच्या सौ आशालता आ उपाध्ये गर्ल्स हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालय new primary school Akuj primary school, Akuj English medium school, Lal Bahadur Balmandir Kupwad यांच्या संयुक्त विद्यमाने भारताचा 79वा स्वातंत्र्यदिन प्रसिद्ध उद्योजक विजय सौदी, जय रिन्युएबल एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड मिरज, उद्योजिका Archana Pawar, mass engineering private limited Sangli, Swapnali Mane, कक्ष अधिकारी प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली यांच्या हस्ते ध्वजारोहणाने आणि भारतमाता प्रतिमेच्या पूजनाने संपन्न झाला. संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये सरांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले आणि उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. तदनंतर संस्थेच्या सर्व विभागातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी संचलन, मानवंदना, मार्च पास्ट, रायफल डेमो, देशभक्तीपर गीते आणि नृत्य, ढोल ताशे पथक, विद्यार्थी मनोगते या प्रात्यक्षिकांनी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिष्यवृत्ती आणि इयत्ता 10वी आणि 12वी TSE, NMMS आणि इतर स्पर्धा परीक्षेमध्ये सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा विशेष सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्व प्रमुख मान्यवरांनी संस्थेच्या astronomy and space lab, geography lab, mini science centre, activity lab, संगणक लॅब तसेच MCF प्रशिक्षणास भेट दिली आणि या शाळेमध्ये सुरू असणाऱ्या शैक्षणिक सुविधांबद्दल शिक्षकांकडून, विद्यार्थ्यांकडून माहिती घेतली, चर्चा केली आणि त्याबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब उपाध्ये, उपाध्यक्ष सूरज उपाध्ये, सेक्रेटरी रितेश शेठ, अभिजित शेट्टे, बादल उपाध्ये, बाळासाहेब कोथळे, कांचन उपाध्ये, डॉक्टर पूनम उपाध्ये, कोमल उपाध्ये, महावीर बिरनाळे, मौलाली शेख आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन संस्थेच्या सर्व विभागातील मुख्याध्यापक, सर्व विभागातील शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रिया पाटील तर आभार शिरीष चिरमे यांनी मानले.